नमस्कार, Police Star News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अमेरिकेचा जन्म या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा, याबाबतीत थोडक्यात माहिती अशी की शरद आष्टेकर, अध्यक्ष स्मृती पब्लिकेशन व उदय भट, अध्यक्ष पुणे महानगरपालिका कामगार युनियन यांच्या नियोजनानुसार मुक्ता मनोहर लिखित अमेरिकेचा जन्म या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4 ते 6 या वेळेमध्ये श्रमिक भवन, डेंगळे पुलाजवळ, शिवाजीनगर, पुणे येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी माननीय खासदार कुमार केतकर यांची प्रमुख उपस्थिती असून या कार्यक्रमामध्ये काही पुरस्कार देखील वितरित केले जाणार आहेत. यामध्ये रत्नकला मनोहर स्मृती पुरस्कार हा धडाडीच्या पत्रकार अलका धुपकर यांना देण्यात येणार आहे, तर स्मृती करंजीकर स्मृती पुरस्कार हा श्रमिक संघटना घरेलू कामगार विभागाच्या प्रमुख झुंजार नेत्या दीपा उर्फ मंजू धुमाळ यांना देण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी समस्त पुणेकरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात आले आहे. या आणि अशा विविध बातम्या पाहण्यासाठी Police Star News या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.